THE NEWS LINE, अचूक वेधक.
सांप्रदायिक सद्भावना जोपासण्याचा एक भाग म्हणून सर्वात जुन्या ऐतिहासिक जामा मस्जिदमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी मस्जिद परिचय हा अभिनव उपक्रमाला समाजातील सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमात अजानाचा अर्थ, मस्जिदीचे सामाजिक महत्त्व, तिथे कशा पद्धतीने प्रार्थना केली जाते, त्याचे आध्यात्मिक व आरोग्यदृष्ट्या महत्त्व, मस्जिदीच्या विविध भागांची माहिती आणि त्यांचे महत्त्व, मस्जिदमध्ये स्त्रियांसाठी बंदी आहे की नाही याबाबतची इत्थंभूत माहिती आज कराडकरांना करून देण्यात आली. सदरची माहिती देण्यासाठी प्रमुख वक्ते म्हणून इस्लामचे अभ्यासक इम्तियाज शेख, मंजूर खान, अब्दुल वाजिद कादरी उपस्थित होते. पुण्याचे इस्लाम अभ्यासक इम्तियाज शेख, वाजिद कादरी, मंजूर खान यांची उपस्थितांना अजानाचा अर्थ, मशिदीचे सामाजिक महत्त्व, कशा पद्धतीने प्रार्थना केली जाते, त्याचे आध्यात्मिक व आरोग्यदृष्ट्या महत्त्व, मस्जिदीच्या विविध भागांची माहिती आणि त्यांचे महत्त्व आदी विषयींची माहिती मराठी भाषेत समजावून सांगितली. इस्लामिक मराठी पब्लिकेशनचे ट्रस्ट मुंबई यांच्याकडून खासदार श्रीनिवास पाटील, आमदार बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते दिव्य कुराण खंडाचे प्रकाशन करण्यात आले. उपनगराध्यक्ष जयंत पाटील, अशोकराव पाटील, सौरभ पाटील, सुरेश पाटील, गोटेगावचे उपसरपंच अमित पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे, पोलीस निरीक्षक के. एन. पाटील, हनुमंतराव पवार, पोपट साळुंखे, इंद्रजित चव्हाण, दादा शिंगण, सागर बर्गे, शारदा जाधव, भूषण पाटील उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जामा मस्जिदचे अध्यक्ष हाजी अल्ताफ शिकलगार, हारून तांबोळी, इम्रान मुल्ला, नदीक सिद्दीकी, सैफुल्ला खैरत खान, रमजान कागदी, सलाउद्दीन मुश्रीफ, सचिव मनसूर तांबोळी, जावेद मुल्ला, नवाज पन्हाळकर यांनी परिश्रम घेतले. THE NEWS लाईनसाठी अमोल डकलेसह सुहास कांबळे, कराड.
कोयनेच्या काठी संगमावर वसलेल्या या यशवंत नगरीमध्ये हा नवा उपक्रम आज एका पवित्र दिवशी होतो आहे. गजानन महाराजांचा आज प्रकट दिन आहे आणि गेले कित्येक वर्ष जे मनोरे या गुरुवार पेठेत उभे आहेत, जिथून ईद का चांद पाहण्यासाठी आमची काही मंडळी गेले कित्येक वर्ष बघत होती, म्हणजे का करत होती? नमाज म्हणजे काय, अजान म्हणजे काय, त्यात काय शब्द असतात, भाषांतर काय, समज गैरसमज दूर करण्यासाठी भारतीय भाषा जी नमाजामध्ये नाही पण अर्थ त्याचा मराठीमध्ये सांगितला गेला. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मती दे भगवान. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा, आभाळ मग ये आकारा, तुझ्या घटांच्या उतरणीला नसे अंत आकार, विठ्ठला तू वेडा.
तुकाराम महाराजांच्या विषयी, ज्ञानेश्वर महाराजांविषयी, पैगंबराविषयी, जीसस ख्राईस्टविषयी, नानक विषयी ही संस्कृती सगळ्यांची आहे. अनेक भाषा, वेगवेगळे देश, वेगवेगळे वातावरण असं असताना सुद्धा गेले कित्येक वर्ष आपण भाईचारानं राहतो. ते एकमेकाला कळावं नक्की काय. तुमच्या हातात एक पिवळी वस्तू आहे, ती लिंबू आहे का पेरू आहे हे कळावं आणि समजावून सांगावं. कापून चव कळेल, पण त्याही पूर्वी बघण्यातून कळावं आणि एकमेकाचा आदर वाढावा. याकरता आज हा जो उपक्रम राबवल्याबद्दल मी माझ्या सगळ्या बांधवांना मनापासून धन्यवाद देतो. आपण आम्हाला बोलवलं आणि या ठिकाणी जी प्रार्थना म्हटली घेतली का म्हणतात, त्यात योगासन आहे, त्यात सत्संग आहे, अष्टांग आहे, आपली सगळी शारीरिक जी अंग आहेत त्याची वर्णन आहे. अनेकांची गरज वजू म्हणजे काय, कुठल्याही चंद्रभागेवर आंघोळ करतो आणि मग विठ्ठलाच्या मंदिरात जातो. इथं हातपाय धुतले जातात आणि आत येतो. शरीर माध्यम स्वच्छ करून मन स्वच्छ करण्याकरता आत यायचं.
आज या ठिकाणी जामे मस्जिदमध्ये, कराडच्या जामे मस्जिदमध्ये, ऐतिहासिक जामे मस्जिदमध्ये मस्जिद परिचय हा एक जी कल्पना आहे त्या संदर्भात आज इथं कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. ह्या कार्यक्रमाची आत्ता आवश्यकता का भासली, तर जनसामान्यामध्ये जो मशिदीला हे करून जी काय गैरसमज असतील ते गैरसमज त्यांचे दूर व्हावे. आणि बरेचसेच लोक असे म्हणतात की बाबा आम्ही 20 वर्ष 40 वर्ष झाले कराडमध्ये राहतो, पण कधी आमचा योग मशिदीत जाण्याचा आला नाही. पण आम्हाला एक स्वतःला एक घेऊ तेव्हा मशिदीत आम्ही जावं का न जावं, गेल्यावर आमच्याशी कसा व्यवहार होईल ह्या हिशोबाने आम्ही हा एक कार्यक्रम ठेवलेला आहे की जेणेकरून इतर समाजातली लोक यावं आणि आमचं जी मशिदीमध्ये समजा अजान आहे, वजू आहे, नमाज आहे आणि ह्या मागचा जो त्यांच्या मनातली जो शंका आहे ती सुद्धा दूर करण्याच्या संदर्भात हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आज या ठिकाणी जामा मस्जिद परिसरात मस्जिद परिचयाचा हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. त्या संदर्भात लोकांना त्याच्या आवर्जून माहिती देण्याकरता जामा मशिदीची थोडक्यात माहिती अशी आहे की जामा मस्जिद कराडमधील सर्वात जुनी मस्जिद, ऐतिहासिक मस्जिद आहे. याला जुमा मस्जिद असे म्हटले जाते. मशीद विजापूरचा पाचवा राजा पहिला आदिलशाह याच्या कारकिर्दीत इसवी सन 1573 ते 1576च्या दरम्यान सदर मशिदीचा सरदार कराडचा मोकाशी कामिल खान इस्माईल खान याचे चिरंजीव इब्राहिम खान यांनी बांधला. ही इमारत 82 फूट लांब, 41 फूट रुंद व 30 फूट उंचीची आहे. इमारतीत सुंदर कमानी, खांब, डाम एक अत्यंत चांगल्या डिझाईनची प्रतिकृती आहे. अरबी भाषेत पवित्र कुराणमधील कुराणच्या आयती या भिंतीवर रेखाटलेल्या आहेत दगडात. तसा शिलालेख इथं आहे. या मशिदीचे शिलालेखात मशिदीचे बांधकाम करणाऱ्याचे नाव पैलवान अली बिन अहमद इस्पिहानी उद्दुज्जत खान असे आहे. सदर मशिदीच्या समोरील भोवताली कट्टे व पाण्याचा हौज व प्रवेशद्वारे सुमारे 125 वर्षापूर्वी हैदरशाह बाबाशाह कागदी आदी मंडळींनी करून घेतले. मशिदीचे बाहेरील कट्ट्यावरील पत्र्याचे शेड जोडून मनोरे आहेत. मनोऱ्याची उंची 106 फूट आहे.
समाजाने समज गैरसमज हा विषय जो होता अतिशय छान प्रकारे यांनी एक्सप्लेन केलं. म्हणजे आमच्या मनात जे काय गैरसमज जी होती, नमाज काय आहे, इस्लाम धर्म काय आहे, तो आज पूर्णपणे छान प्रकारे कळाला आणि ही काळाची गरज आहे. आणि असे जर मला वाटते प्रत्येक गावात जर तुम्ही असा उपक्रम जर साजरा प्रयत्न केला तर मला वाटत नाही भविष्यात आम्हाला संभाजी ब्रिगेडसारख्या संघटनेला काम करायची गरज आहे. ही खरोखर गरज आहे आज की आज जे काय वातावरण घडवून होते, धर्मधर्मात जे काय ते निर्माण होत आहेत, तर ते कशा प्रकारे काय केलं जात आहेत, तर ह्याला छान असे अतिशय उत्तम प्रकारे उत्तर दिलेलं आहे आणि हीच काळाची गरज आहे. आणि त्या मौलाना साहेबांना माझं खरोखर म्हणजे मी माझ्या डोळ्यात अश्रू निर्माण झाले की इस्लाम काय आहे आणि आम्हाला कशा प्रकारे सांगितलं जातो आजपर्यंत, ते आज त्यांनी त्याचं निस्तारणच केलं. त्या गैरसमज पूर्णपणे आज खरोखर गेलेला आहे आणि असंच त्यांनी कार्य करत राहावं एवढाच मी शुभेच्छा देतो.
THE NEWS LINE, अचूक वेधक.